बाजी देशपांडे आणि बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, शिवा महार, चार डुप्लिकेट शिवा, गुप्तचार हेर, बहिर्जी नाईक, खंडोजी नाईक राजगडाला जाग आली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटका. 17 ऑगस्ट 1666, 17 ऑगस्ट 1666 शिवाजी महाराज आग्र्यावरनं खाऊच्या मिठाईच्या पेट्यातून शंभूराजे मथुरेमध्ये ठेवले राहिले. त्र्यंबकजी मोरोपंत त्यांच्याकडे आश्रयाला शिवाजी महाराज दरवेशी साधूच्या वेशात आले आणि राजगडाला दर्शनाला गेले. काही निवडक मावळ्यांना राजगडाला, त्याला पाली दरवाजा म्हणतात राजगडाचा, आणि राजगडावरनं गड लढत तानाजी मालुसरे. बातमी समजली, खबर मिळाली की महाराज राजगड आग्र्यावरनं आले, तानाजी मालुसरे अक्षता देण्याकरता आले. रायबाचं लग्न म्हणून रायबाच्या लग्नाच्या अक्षताच्या मार्गदर्शनाखाली शेलार मामा सूर्याजी राजगडाला आले आणि किमान गड लढवला. म्हणजे महाराष्ट्राच्या, मी सांगतो किमान पक्ष म्हणून छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले एक गोड स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. कारण इतिहासातील एक महापराक्रमी राजा, महायुद्धा राजा, जाणता राजा. आणि याच बदल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा आणि रयतेचा राजा असं ओळखलं जातं. किमान आमच्या इंटरनेटवरती तरी, आमच्या यूट्यूबवरती तरी आम्ही खरा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा एक साक्ष म्हणून मी या गडावरून एक शिवभक्त म्हणून कार्य करतो आहे. इथं वीरमरण आलं, हे कोण सांगू शकेल का त्याला? इथं आलेले शिवाजी महाराज सांगू शकता येईल का? अरे संभाजी महाराजांचा जन्म कुठं झाला हे सांगू शकता येणार नाही या मराठ्यांना. कळेल का? हा मराठ्यांचा इतिहास. आणि मग मराठ्यांचा इतिहास कुठं कुठला हे बी कळत नाही. याचमुळं मराठी फितूर झाले.
बरोबर, फितूर गेले.
आणि म्हणून तर त्या बदल्यामुळंच, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हटलं की महाराष्ट्राच्या मातीला आणि महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या संपूर्ण पर्वतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्रीच्या रांकेमध्ये खेळले. 14 वर्ष शिवनेरीवर होते. वयाच्या 10व्या वर्षी विवाह झाला बजापा नाईक निंबाळकर फलटणच्या त्या ठिकाणी. 1670ला गड लढवला ते तानाजी मालुसरे. 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली इथं वीरमरण आलं. तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी महाराज राजगडावरून इथं आले. जिजाऊन म्हटलं, तुम्ही जाऊ शकता आता गडाला, बाळ शिवराजे माझा लाडका कोंढाणा सर झाला, असं म्हणून राजे इथं आले. महाराजांच्या पदस्पर्शानं, तानाजी मालुसरेच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि त्या ठिकाणी दुःख व्यक्त केलं.
आणि दुःख व्यक्त करून दोन्ही वीरांना सारखा सन्मान केला. दोन्ही वीरांना विराजमान दिला. उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं. तानाजी मालुसरेंच्या पार्थिवाला पालखी सजवली. पाच पावले खांदा लावला. ह्या महाराजांचा साक्षी सांगतो, गड आला पण सिद्ध करतो त्याला. इथून वीर प्राप्ती झाली. महाराजांचे आशीर्वाद, जिजाऊंनी आशीर्वाद दिले राजगडाला. जिजाऊ सईबाईंनी अवसान केलं, सोयराबाईंनी अवसान केलं, जिजाबाईंनी अवसान केलं आणि त्यांच्या मूळ गावी उमरठ्याला अग्नी दिलं की बाळ शिवराजे, तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधा, लाखो लोक दर्शनाला येतील, ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, खूप बोलावलं, बोलण्यासारखं आहे.
जय शिवाजी.